नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, पुणे, महाराष्ट्र या मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, पुणे, महाराष्ट्र या मंदिराविषयी माहिती. पुण्यातील मानाच्या गणपतीच्या बरोबरीने स्थान असणारा आणि ज्याची कीर्ती संपूर्ण जगात पोहोचली आहे असा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची स्थापना कशी झाली, ती कोणी आणि कोणत्या उद्देशाने केली हे जाणून घेणे अतिशय रंजक आहे. नवसाला पावणारा आणि मनोकामना पूर्ण करणारा गणपती म्हणून त्याची ख्याती आहे. श्रीमंत असला तरीही तितकाच दानशूर म्हणूनही हा गणपती ओळखला जातो. अनेक सामाजिक संस्था आणि लोकांच्या मदतीसाठी खंबीरपणे उभे राहणारे मंडळ म्हणून दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट ओळखले जाते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पूर्वीच्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहायची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे ते स्वतः व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई हे दोघेही खचून गेले. त्यावेळी त्यांचे गुरु माधवनाथ महाराजांनी दगडूशेठ यांना आधार देत दत्ताची आणि गणपतीची मूर्ती तयार करून त्यांची पूजा करा असे सांगितले. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मात्या पित्याचे नाव उज्ज्वल करते, त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील असेही ते म्हणाले होते.
महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेटजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबुराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरोप्पाशेठ गाडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, सरदार परांजपे यासारख्या अनेक नामवंत मंडळीची हजेरी होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात आजही आहे. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, तर अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दगडूशेठ हलवाई यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. सुवर्णयुग तरुण मंडळाने पुढे दगडूशेठच्या गणपतीची जबाबदारी घेतली. अठराशे शहाण्णवमध्ये बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. मग नवीन मूर्ती बनवायची ठरवून एकोणीसशे सदुसष्टमध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला.
त्यानंतर एकोणीसशे अडुसष्टमध्ये सुवर्णयुग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार शिल्पी यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. मग ही मूर्ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम करण्यात आले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर शिल्पी यांनी ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग याग केला. त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये ठेवले गेले. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च आलेला एक हजार एकशे पंचवीस रुपये एवढा आला होता.
मंदिराची स्थापत्यकला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराची स्थापत्यकला पारंपरिक आणि समकालीन शैलीचे मिश्रण आहे, ज्यामुळे ते पर्यटकासाठी एक दृश्यमान मेजवानी बनते. प्रमुख वास्तुशिल्पीय वैशिष्ट्ये. मुख्य मूर्ती. मंदिरात अष्टधातूच्या आठ धातूच्या मिश्रणापासून एका तुकड्यापासून बनवलेली गणपतीची एक अद्भुत मूर्ती आहे, जी सुमारे सात पॉईंट पाच फूट उंच आहे आणि रत्नजडित आहे. गुंतागुंतीचे कोरीवकाम. मंदिराच्या भिंती आणि छतावर गुंतागुंतीचे कोरीवकाम आणि आकृतिबंध आहेत, जे कारागिराच्या कलात्मकतेचे दर्शन घडवतात. सोनेरी छत. मूर्तीवरील सोनेरी छत हे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे, जे मंदिराच्या वैभवात भर घालते. मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वारावर एक सुंदर कोरीवकाम केलेला लाकडी दरवाजा आहे, जो एका प्रशस्त हॉलमध्ये जातो, जिथे भाविक प्रार्थना करू शकतात. गणपतीचे महत्त्व. हत्तीच्या डोक्याची देवता. भगवान गणेश हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक आहे. त्यांना अडथळे दूर करणारे आणि सुरुवातीचे देव म्हणून पूजले जाते, ज्यामुळे ते सण आणि नवीन उपक्रमामध्ये विशेषतः महत्त्वाचे ठरतात. गणपतीची पूजा का केली जाते? बुद्धीचे प्रतीक. त्यांना बुद्धी आणि ज्ञानाचे देव म्हणून पूज्य मानले जाते. त्यामुळे ते विद्यार्थी आणि विद्वानामध्ये आवडते बनतात. यशाचे रक्षक. अनेकांचा असा विश्वास आहे की गणेशाचे आशीर्वाद घेतल्याने प्रयत्नामध्ये आणि उपक्रमामध्ये यश मिळते. सांस्कृतिक प्रासंगिकता. गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अवि अविभाज्य भाग आहे आणि दगडूशेठ हलवाई मंदिर या उत्सवात महत्त्वाची भूमिका बजावते.
साजरे होणारे प्रमुख सण. गणेश चतुर्थी, कालावधी दहा दिवस, सहसा ऑगस्टच्या अखेरीस किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला सुरू होते. उपक्रम: भाविक धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम आणि संगीत सादरीकरणात सहभागी होतात. मिरवणूक: उत्सवाचा शेवट एका भव्य मिरवणुकीने होतो, जिथे मूर्ती विसर्जनासाठी बाहेर काढली जाते, ज्यामध्ये हजारो लोक उपस्थित असतात. माघी गणेश जयंती, जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये गणेशाच्या जन्मानिमित्त विशेष प्रार्थना आणि विधी करून साजरा केला जातो. पंचमी, गणेश चतुर्थीनंतर पाच दिवसांनी येणारा हा सण विशेष प्रार्थना आणि नैवेद्याने साजरा केला जातो. मंदिराला भेट देणे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराला भेट देणे हा एक समृद्ध अनुभव आहे. जाण्यापूर्वी तुम्हाला काय माहीत असणे आवश्यक आहे ते येथे दिलेले आहे. स्थान आणि प्रवेशयोग्यता. पत्ता: गणेश लेन, लक्ष्मी रोडच्या बाहेर, पुणे, महाराष्ट्र एक्केचाळीस दहा झिरो दोन, भारत. वाहतूक: मंदिरापर्यंत सार्वजनिक वाहतुकीद्वारे सहज पोहोचता येते, ज्यामध्ये बस आणि ऑटोरिक्षा यांचा समावेश आहे. जवळपास पार्किंगची सुविधा देखील आहे किंवा उपलब्ध आहे. आपण आपल्या खाजगी वाहनाने सुद्धा या मंदिरापर्यंत जाऊ शकता. वेळ: दररोजचे तास. मंदिर सकाळी सहा वाजता ते रात्री अकरा वाजेपर्यंत खुले असते. आरतीचे वेळापत्रक: सकाळची आरती सकाळी सात वाजता सुरू होते. संध्याकाळची आरती रात्री दहा वाजता सुरू होते. प्रवेश शुल्क: या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात प्रवेश मोफत आहे. मंदिरात जाण्यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क लागत नाही, पण ज्यांना लवकर दर्शन घ्यावयाचे आहे त्यांनी दर्शन पास शंभर रुपयाचा घेऊन या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन सुलभपणे घेऊ शकता. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.